रसमलाई. तर यासाठी लागणार आहे आपल्याला एक लिटर दूध. एक लिटर दूध आधी उकळून घ्यायचं. मग वाटीमध्ये थोडंसं दोन चमचे पाणीमध्ये एक चमचा विनेगर किंवा एक चमचा लिंबाचा रस घालायचा आणि ते पाणी याच्यामध्ये ओतून द्यायचं. आणि ही सगळी प्रोसिजर चालू गॅसवरती करायची, म्हणजे याच्यातलं सगळं असं दूध छान असं फाटलं जातं. कारण गॅस बंद केला तर दूध पटकन फाटलं नाही जाणार आहे, त्याच्यामुळे चालू गॅसवरतीच ही प्रोसिजर करून घ्यायची. आणि हे असं छान असं माझंही दूध फाटलेलं आहे. नंतर मग आपण गाळणीने स्वच्छ असं गाळून घ्यायचं याला. आणि याच्यामध्ये जो व्हिनेगरचा किंवा लिंबाचा जो अंश आहे तो घालवण्यासाठी आपण वरून एक दोन ग्लास पाणी ओतायचं आणि हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं याला. म्हणजे याच्यातलं लिंबाचा व्हिनेगरचा जो काही स्मेल किंवा जो अंश असेल तो निघून जाईल. आणि त्याच्यानंतर बघा असं मऊ असं छान असं तयार झालेलं आहे आपलं रसगुल्ल्यासाठीचं साहित्य. आणि त्याच्यानंतर याला आपण कॉटनच्या कापडावरती किंवा रुमालावरती तुम्ही ते ठेवून देऊ शकता आणि छान घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. त्याच्यातला सगळा पाण्याचा अंश काढायचा आहे. असं नाही की तो टोटली पाण्याचा अंश निघालाच पाहिजे, पण मी जसं व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीमध्ये तुम्ही पण असं घट्टसर असं पिळून घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आता बनवायचं आहे की रसमलाईचा रस. तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये सुहानाचा असू द्या किंवा कटदरेचा मसाला असू द्या, दूध मसाला, आणि तो घ्यायचा. आणि त्याचबरोबर केशर असेल तुमच्याकडे तर ते घेऊ शकता, किंवा हे सगळं जरी साहित्य नसेल तुमच्याकडे तर तुम्ही घरामध्ये काजू बदाम ते बारीक खिसून घ्यायचं आणि वेलची पावडर असेल तर ती घालायची. आवडीप्रमाणे तुम्ही दुधामध्ये साखर घालायची आणि सगळं मिक्स करून तुम्ही एक दहा मिनिट त्याला ठेवून द्यायचं. दहा मिनिट उकळून आटवून घ्यायचे म्हणजे. आणि दहा मिनिट ते दूध थोडंसं आटलं, दहा मिनिट दूध आटलं की ते थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. म्हणजे तो असा घट्टसर असा त्याचा रसमलाईचा रस तयार होतो आणि त्याला थंड होऊन द्यायचा. आणि आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या गोड किंवा कोणी घरामध्ये कसे खातात त्याप्रमाणे तुम्ही आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या साखर टाकू शकता. आणि हे टाकून झाल्यानंतर हे सगळं साहित्य तुम्ही तुम्ही जिन्नस बाजूला ठेवायची. आणि त्याच्यानंतर पुढे निघायचं आपल्याला आता रसगुल्ले बनवण्यासाठी. तर रसगुल्ले बनवण्यासाठी आपण जे कापडामध्ये पूर्ण घट्ट केलं होतं ना ते साहित्य आपण परातीमध्ये ओतून घ्यायचं त्याला. आणि त्याच्यानंतर हाताने पूर्ण असं घट्ट असं घासून घासून पूर्ण त्याचं एकदम स्पॉन्जी झालं पाहिजे. त्याच्यातला जो घट्टपणा आहे तो निघून गेला पाहिजे. आणि असंही माझं ते आधी स्पॉन्जी झालेलं होतं, पण तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे ना. असं मऊ चपातीचा कसा गोळा होतो ना त्या पद्धतीमध्ये ते असं पूर्ण मऊ मऊ करून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा करायचा. ही प्रोसिजर आपण आपण तीन ते चार मिनिट करायची आहे. पूर्ण हाताने घासून केल्यानंतर त्याचा मऊ असा गोळा तयार होतो. आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला थोडंसं एक चमचाभर, मोठा चमचा एक चमचाभर आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे कॉर्नस्टार्च, आणि ते घालायचं. त्याच्यानंतर परत एकदा तीच प्रोसिजर करायची आणि त्याला एक सेकंड मळून घ्यायचं. मळून गेल्यानंतर असा गोळा करायचा आणि तो साईडला ठेवायचा एक दोन ते तीन मिनिट. त्याच्यानंतर हे असे गोळे करायचे. गोळे करताना आपल्या तळ हाताचा मधोमध जो भाग आहे त्याच्याने गोळे करायचे. त्याच्या साईडून काठातून असं तो तडकला नाही पाहिजे, एकदम सुंदर सॉफ्ट असं झालं पाहिजे आणि स्पॉन्जी दिसले पाहिजे ते, कारण त्याच्यामध्ये परत आपली रसमलाईचा तो रस गेल्यानंतर एकदम स्पॉन्जी होतात ते, त्यासाठी असं करून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवायचे दोन ग्लास, त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे थोडीशी साखर टाकायची दोन ते तीन चमचे, आणि पाणी उकळायला लागल्यानंतर हे रसगुल्ले आपण त्याच्यामध्ये टाकायचे, जेणेकरून रसगुल्ला टाकल्या टाकला तो वरती आला पाहिजे, तर समजायचं की आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये सक्सेस झालो. मग त्यानंतर हे रसगुल्ले दहा मिनिट झाकण ठेवून त्याला अगदी घड्याळातले दहा मिनिटच ठेवायचे. दहा मिनिट त्याला गॅसवर ठेवायचे. दहा मिनिटांनी ते बघायचे की बाबा सॉफ्ट झालेत का, तर जेव्हा ते अगदी सॉफ्ट झालेलं असेल तेव्हा त्याला काढून घ्यायचं आपण साईडला. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये बर्फ घ्यायचा आहे. बर्फामध्ये ह्याच्यातलं आधी थोडासा गोड पाक होता तो आधी मी ओतून घेतला त्याच्यामध्ये, आणि तो ओतून घेतल्यानंतर याच्यातले सगळे असे ते रसमलाईचे गोळे ते काढून मी त्याच्यात ठेवलेत. त्यानंतर ते एक दोन ते तीन मिनिटं असं काढून घेऊन त्याला असे हलवायचे त्या थंड पाण्याच्या बर्फामध्ये, बर्फावरती, म्हणजे ते त्याचा जो स्पॉन्जीपणा आहे ना तो व्यवस्थित टिकून राहतो, त्याच्यासाठी प्रोसिजर असते. आणि त्याच्यानंतर मग सगळे गोळे असे घट्ट आणि हाताच्या मध्येच पकडायचे, म्हणजे पंजाच्या मध्ये, आणि ते पूर्ण असं घट्ट त्याच्यातला रस काढायचा बाजूला पाण्यातलं, आणि आपल्या रसमलाईमध्ये हे सगळे टाकून द्यायच्यात आतमध्ये. आणि याच्यानंतर ही रसमलाई आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, एक ते दोन तासांसाठी आपण हे ठेवून द्यायचंय, आणि एकदम चिल थंड होईल तेव्हाही आपण खायला घेऊ शकतो. आणि पण हे फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. यानंतर आपली तयार होते रस रसमलाई. करा आणि ट्राय करा, लाईक करा. घरच्या घरी रस.